अज्ञात चोरट्यांनी शहरातील शांतीनगर भागातून घराचे लॉक तोडत घरातून टीव्ही व घरासमोर उभी असलेली टीव्हीएस कंपनीची स्कूटी लंपास केल्याची घटना सत्तावीस एप्रिल ते एकोणतीस एप्रिलच्या दरम्यान घडली. या प्रकरणात मंगळवारी वैजापूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात छाया दीपक वसाळे, वय तीस वर्षे, राहणार शांतीनगर, स्टेशन रोड, नायरा पेट्रोल पंपाच्या मागे यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचे पती हे मुंबई पोलीस दलात कार्यरत आहेत. फिर्यादी या आपल्या दोन्ही मुलांसह घराला लॉक करून सत्तावीस एप्रिल रोजी त्यांच्या आजारी असलेल्या आईंना भेटण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथे गेल्या होत्या. एकोणतीस एप्रिल रोजी त्यांना शेजाऱ्यांनी फोनद्वारे माहिती दिली की त्यांच्या घरासमोर उभी असलेली त्यांची स्कूटी ही उभी नाहीये. यासोबतच त्यांच्या घराचे गेट बाहेर ओढलेले दिसून येत आहे. यानंतर फिर्यादी या वैजापूर येथे घरी आल्या तेव्हा त्यांना घराचा दरवाजाचा लॉक तुटलेला दिसून आला. घरात भिंतीवर लावलेली टीव्ही देखील दिसून आली नाही. यासोबतच त्यांची घरासमोर लॉक करून उभी केलेली टीव्हीएस कंपनीची स्कूटी क्रमांक एम एच वीस जी एम एकसष्ट त्र्याऐंशी ही दिसून आली नाही. यासोबतच त्यांच्या घराशेजारी राहणाऱ्या पाणीपुरीवाला, ज्याचे नाव माहीत नाही, यांच्या घरी देखील चोरी झाल्याचे त्यांना कळाले. या प्रकरणात त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वैजापूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.